काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भय्याजी जोशी यांनी घाटकोपरची भाषा गुजराती असल्याचं म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याने तीव्र पडसाद उमटले होते. त्यानंतर आता परिवहन मंत्री Pratap sarnaik त्यांच्या एका वक्तव्यामुळे चर्चेत आलेत. हिंदी आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे असं वक्तव्य सरनाईक यांनी केलंय. मीरा भाईंदर येथे एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलंय. त्यावर आता विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. सुरुवातीला Pratap sarnaik काय म्हणालेत ते पाहूयात. सरनाईक म्हणाले, हिंदी आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे. हिंदी ही आमची लाडकी बहीण आहे. हिंदी तर आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे. आम्ही मराठीला मातृभाषा म्हणतो, पण आमच्या तोंडी कधी हिंदी येते, कधी इंग्रजी येते, त्यामुळे हिंदी आता बोलीभाषा झाली आहे. ठाणे व मीरा भाईंदर हा माझा मतदारसंघ आहे. जनतेशी बोलताना शुद्ध मराठीत बोलतो. जेव्हा मीरा भाईंदरकडे जातो तेव्हा आपोआप तोंडातनं हिंदी बाहेर पडते. आजकाल आपण मराठी आमची मातृभाषा आहे, आमची माय आहे असं म्हणतो, पण हिंदी आपली लाडकी बहीण आहे. कारण लाडक्या बहिणींमुळे आम्ही आज 237च्या पुढे गेलो आहोत. एकीकडे शिवसेना मुंबई आणि मराठी माणसाच्या नावाने राजकारण करत असताना दुसरीकडे त्यांचेच मंत्री आता हिंदी मुंबईची बोलीभाषा झाल्याचं म्हणत आहेत. यावर संजय राऊत यांनी सरनाईकांवर निशाणा लगावलाय.
त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार, हा अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
भाजपने देखील सरनाईक यांच्या वक्तव्यावर भूमिका मांडली आहे. बावनकुळे काय म्हणाले पाहूयात.
असं आहे की त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता, लावला काय, याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल. त्या ठिकाणी मीरा भाईंदर किंवा तो जो भाग आहे मुंबई उपनगराचा, त्या ठिकाणी हिंदी भाषिक लोक राहतात आणि मराठी ही सर्वांकरता, आमची माय मराठी ही सर्वांकरता आमची बोलीभाषा, आमची सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे. Pratap sarnaik मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि NDA सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध Pratap sarnaik आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे.
दरम्यान आता या वादानंतर eknath shinde यावर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.